जिल्ह्यात रविवारी रात्रीपासून पावसाचा जोर वाढल्यानं धरण क्षेत्रातही मुसळधार पाऊस झालाय. राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे यंदाच्या हंगामात प्रथमच धरणाचे सर्व 7 दरवाजे उघडावे लागले आहेत. त्यामुळे भोगावती नदीपात्रात मोठा विसर्ग सुरू असून पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होतीये. कोल्हापूर जिल्ह्यात रविवारी सायंकाळपासून पावसाचा जोर वाढलाय. अनेक भागात सोमवारी पहाटेपर्यंत मुसळधार पाऊस सुरू होता. धरण क्षेत्रातही जोरदार पावसाची नोंद झाली आहे. राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणातील पाणीसाठ्यात वेगानं वाढ झाली आहे आणि पहाटे 4च्या सुमारास धरणाचे दरवाजे टप्प्याटप्प्यानं उघडण्यात आलेत. पहाटे 4 वाजून 13 मिनिटांपर्यंत दुसऱ्या ते सातव्या क्रमांकाचे 6 दरवाजे उघडले होते, तर 4 वाजून 20 मिनिटांनी पहिल्या क्रमांकाचा दरवाजाही उघडण्यात आलाय. त्यामुळं यंदाच्या पावसाळ्यात प्रथमच धरणाचे 7ही दरवाजे एकाच वेळी खुले झालेत. धरणातून सध्या 7 दरवाजातून 10,000 क्युसेक आणि वीजगृहासाठी 1500 क्युसेक असा एकूण 11,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. परिणामी पंचगंगेच्या पाण्याच्या पातळीतही वाढ होत असल्याचं प्रशासनानं सांगितलंय. काल रात्री 7वा दरवाजा बंद करण्यात आला होता, मात्र आज सकाळी पुन्हा उघडण्यात आलाय. दरम्यान जिल्ह्यातील प्रमुख 17 पैकी 16 धरण क्षेत्रात सोमवारी सकाळपर्यंत अतिवृष्टीची नोंद झाली आहे. राधानगरी धरण परिसरात 125 मिलीमीटर, तुळशी 107 मिलीमीटर, कासारी 137 मिलीमीटर, कुंभीत 180 मिलीमीटर, पाटगाव 130 मिलीमीटर, चिकोत्रा 117 मिलीमीटर, घटप्रभा 180, जांभरे 121, सर्फनाला 105, धामणी 106 तर कोदे परिसरात तब्बल 194 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. याशिवाय वारणा 83 मिलीमीटर, दूधगंगा 89, कडवी 85, चित्री 80 आणि जंगमहट्टी 68 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद प्रशासनानं केली आहे.